हॅलो गाईस, पुन्हा एकदा स्वागत आपल्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आज आज आहे गणपती, म्हणून चला गणपतीच्या पाया पडायला. तर तुम्ही पुढे बघत राहा. मी आणि आता आलोय मयूर संजय घराच्या इथं. चालू आता श्रेयसला थांबलोय. थोड्या वेळातच मी जाते आपल्या यज्ञेश भाईच्या घरी. तर यज्ञेश भाईला दाखवतो तुम्हाला यज्ञेश भाईचा गणपती किती मोठा आहे, काय काय तुम्हाला सगळा दाखवतोय. ला लास्टपर्यंत बघत राहा ब्लॉग. पत्त्या कैसा नुसतं ह्यो डोल बिल डोक्यावर येऊन चाललं, काय चाललं मला काय समजत नाही.
यो एक कांचो कांचो बीच
या बघा, यो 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 एक आला आमच्या गँगमध्ये.
लय डेंजर आहे.
यांना काय बोलायचं काय समजत नाही. यो
चला आपण आता पुढे भेटू. आणि यो बघा, यो एक आलाय.
चालू आता यज्ञेश संजय गणपतीशी. बघा यज्ञेश संजय गणपतीच्या त्यांची पाया पडलो ना, आता निघलो ना, आता जात आहे गणपती देवलाशी. हॅलो श्रेयस भाई चाललाय नाही. बघा दोघं काही सर दो पुरा स्टंप लावलाय का मस्करी केली काय समज नाही. हे दोन पोरा खेळतात बघा अशी. तर तुम्ही बघू शकता काही तो माणूस काय करतोय बांड दांडूक घेऊन त्यालाच माहीत. हे बघा रिक्षा कशा चालल्या. तर आलो गणपती देवलाशी, तुम्ही बघू शकता तो पुढं गणपतीचा देऊळ. तर गाईच आलो आता गणपती देवला आणि तुम्ही बघू शकता रोनित भाई दाखवते दोन बोटा पडते पाया बघू शकता मी पाया पडला न परसा बिरसात घेतय. मयूर भाईला दिली ती व्हिडिओ करायला आपली. हे बघा आपला गणपती देवलांशी बाहेर चाललो आता दीपेदा संजय दायाशी
आता आलो देवलांची बाहेर मी आणि यज्ञेश्वर बाय आहे.
चाललोय दीपेदाच्या घरा. तर तुम्ही बघा तिथं पण गेल्यावर कसं आहे. दोन गणपती तर पूर्ण झालं ना, तिसऱ्या गणपतीशी चाललो.
लास्ट टाइम
बघा कशी ग- माणसं बसली गणपतीशी आलो ना, वहिनी प्रसाद वाटतान. डिझाईन एक नंबर केली, बघू शकता तुम्ही. त्यांचे पाया पडून ते बघा आता चाललो श्रेयस भाईंच्या त्याशी. भाविक पण दोन मोठा दाखवतो कशी.
चला रे.
तर श्रेयस भाईला घेऊन निघलो बघा, श्रेयस भाईला घेऊन निघलो आता त्यांच्या गणपतीशी भेटलेला मधीन घेतला त्याला. संचयांशी पाय पडून आता आलो ओम्यांचे.
त्यांच्या गणपतीशी सार्वजनिक गणपतीशी आलो बघते तर दुपार दुपार खेळून बसलं पत्ती.
काय पहिलं डाव त्याला चालला. हॅलो गाईस,
यो मंगाशी आहे, यो तमंगाशी आमच्या सोबत
काय करायला
ना. आता का आयाशी आला का आम्हाला पत्ताच नाही. यो पत्ती करायला बसला काय कसं त्यांच्या गणपती त्यांशी आलो का हनुमानच्या देवलाशी पण पोचलो. आता चाललोय जीत संच्या घरा. देवलाशी का आंबाचा बसली कशी तो आणशा बघायचा बसली नाही. यो मोबाईल बघतोय नुसता मोबाईल बघते. आयफोन आयफोन दाखवतोय कैसा साधं बघायचा, दोन दोन बोटा दाखवतोय. काही चालू मी आता हे सेटर एकोणीसला चाललो डॉमिनोजमध्ये पिझ्झा खावायला. जा भूक लागली. गणपतीशी जेवलो नाही, सगळ्यांना चांगला जाणते जाईन. बघू आता संध्याकाळचे टाईम भेटला तर सगळ्या सगळ्यांचे जावं लागेल. आता आलो मी डॉमिनोजला, तुम्ही बघू शकता डॉमिनोज. हे बघा चाललो आता आतमध्ये. आम्ही आहे जिओला फोटो काढायला, फोटो काढलं आणि आता निघला निघलो आम्ही जिओच्यांशी. आता रस्त्यानं आहो आम्ही. चुक चुकी याजे आहे यो बोलवत चला चालत नुसतं काय बोलायचं यांना आता. तर गाईस आता जीत संजय गेलतो, जीत संजय आता चाललो घरा. तर गाईस आता चाललो घरी गणपतीच्या इथून. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.